नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 26 डिसेंबर 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात? तर त्याचबरोबर आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. स्वीटकॉर्न कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्न कणसासाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न कणसाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कलिंगडसाठी दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चमेली बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये देखील आपल्याला बोरांची आवक झालेली पाहायला मिळते. उमरान बोरांची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. उमरान बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कडाका बोरांसाठी साधारणतः 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कडाका बोरांची आवक पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये अंजीरचे दर जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अंजीरचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून आपल्याला पिंक तायवान पेरूचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला होतात. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळासाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळाचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मोसंबीसाठी 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मोसंबीची आवक पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटीबरोबर आवक या ठिकाणी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 350 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बऱ्याच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात.